नमस्कार मित्रांनो, उद्या म्हणजे अठरा सप्टेंबरला एक भव्य दिवस ओपनच मैदान पार पडतंय चिंचाळे केसरी आणि या मैदानासाठी सर्वच बैलगाडा क्षेत्रातील टॉप नंदी टॉप पायऱ्या सज्ज आहेत. मग बैलगाडा क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर असेल, घोटचा सर्जा असेल, विठ्ठलांच्या दावणीचा मिलन शेट यांचा भोंगा असेल, असे सर्व टॉप नंदी टॉप पायऱ्या पाहताना दिसेल. पण बैलगाडा क्षेत्रात जे टॉप तीन नंदी आहेत सर्व नक्कीच बैलगाडी क्षेत्रातील सर्जाप्रेमी असतील, मथुरप्रेमी असतील, विठ्ठलांना प्रेम प्रेमी असतील, तेजप्रेमी असतील, यांना प्रश्न पडला आहे हे नंदी पाहताना पाहताना दिसेल का? आणि सर्वत्र एकच चर्चा चालू आहे, बिनजोडचा बैताच बादशाह मथुर पाहताना दिसेल का? त्यानंतर मिलन शेठ यांचा भुंगा आणि वेगा शेवट सर्जा हा पायरा पाहताना दिसेल, असे एक सर्व सर्वत्र चर्चा चालू आहे. हाच पायरा शंभर टक्के फिक्स आहे का? वेगा शेवट सर्जा खरंच पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, उद्या बिनजोडचा बादशाह मथुर पाहताना नाही दिसणार, नक्कीच आपल्याला चोवीस तारखेला पाहताना दिसेल. त्यानंतर विठ्ठलांचा तेजा आणि दिवाण्या हे पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, तेजा आणि दिवाण्या हे देखील पाहताना नाही दिसणार. तेजाच्या पायाला दुखापत झाले, त्यामुळे तेजा आराम होत असेल. आणि शेवटी एक प्रश्न राहिला, भोंगा आणि सर्जा हा हे एक चर्चा चालू आहे की हा पायरा पाहताना दिसेल, हाच श पायरा शंभर टक्के फिक्स आहे का? सर्जा खरंच पाहणार आहे का? तर मित्रांनो, सर्जा सर्जा देखील पाहताना नाही दिसणार. सर्जा आपल्याला एकोणीस तारखेला चौधरवाडी पा चौधरवाडी या मैदानात पाहताना दिसणार आहे. तर नक्कीच भोंगासोबत कोण नक्की पळेल मग बघूया. एक दुसरा एक पर्याय पर्याय म्हणजे चर्चा चालू आहे की भोंगासोबत आपल्याला मेहरबान पाहताना दिसेल, बघूया. त्यानंतर बकासूरचा पायरा कोण असेल? तर मित्रांनो, बकासूरसोबत आप- आपल्याला वीरकरवाडीचा भादरा पाहताना दिसेल, अशी एक चर्चा चालू आहे. बघूया मित्रांनो, उद्याच्या मैदानासाठी येणाऱ्या सर्व नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, उद्या सर्जा, तेजा, मथुर, दिवाण्या हे पाहताना नाही दिसणार. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.